भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर वास्तव्य करीत असलेली लंडनमधील वास्तू शासनानं आपल्याकडे घेतल्याचा अभिमान आहे. त्याचीच प्रतिकृती माणगाव इथं साकार करण्यात आली आहे. राजर्षी शाहू महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक माणगाव परिषद इथेच झाली होती. या दोघांचे संयुक्त स्मारक माणगाव इथं उभारण्याचा आपला संकल्प असून त्यासाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. माणगाव येथील माणगाव परिषदेच्या पंधरावा ठरावांच्या शिलालेखाचं उद्घाटन, होलाग्राफिक शो व माणगाव इथं साकारलेल्या लंडन हाऊस प्रतिकृती इमारत लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माणगाव येथील संयुक्त स्मारकाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंदू मिल मुंबई येथील स्मारकही संपूर्ण जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीनं करणार असल्याचं सांगितलं. राजर्षी शाहू महाराज हे एक महान समाजसुधारक होते. शिक्षण आणि नोकरीत बहुजनांना आरक्षण देणारे व शिक्षणासाठी वसतिगृहांची उभारणी करणारे ते पहिले राजे होते. तर बहिष्कृत समाजाला स्वाभिमानाची आणि स्वतःची जाणीव करून त्यांचा उद्धार करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर आंबेडकरांनी शाहू महाराजांच्या उपस्थितीत जगातील पहिली बहिष्कृत वर्गाची ऐतिहासिक माणगाव परिषद घेतली. त्यामुळे ही पावन भूमी आहे. या भूमीला मी वंदन करतो, असं मुख्यमंत्री म्हणाले. माणगाव इथं साकार करण्यात आलेला होलोग्राफिक शो पाहताना राजर्षी शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष आपल्याशी बोलत आहेत असे दुर्मिळ क्षण आपल्याला पाहावयास मिळत आहेत. हे आपल्या सर्वांचं भाग्य असल्याचं सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांचे शब्द लिहिलेले आहेत की तुम्ही योग्य नेता निवडला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, लोकांच्या मनातील भावना लक्षात घेऊन ते हिंदुस्थानचे नेतृत्व करू शकता. त्यांना राजाश्रय देण्याचे काम राजर्षी शाहू महाराज यांनी केलं होतं, असंही त्यांनी सांगितलं. केंद्र व राज्य शासनही गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. समाजातील प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी कल्याणकारी योजना सुरू आहेत. यामधून कष्टकरी, कामगार, महिला, तरुण, युवा वर्गासह सर्वांनाच विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शासन बार्टी, सारथी, महाज्योती, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था सक्षमपणे समाजाच्या उद्धारासाठी काम करीत आहे, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला दिन व महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिकारी अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.